हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर थंबनेलवरून समजलंच असेल तुम्हाला की आजचा काय व्हिडिओ आहे, कारण की डेली असतं, म्हणजे मी तर आत्ताच यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, तर त्याच्यावरती सगळे असे घरातले कामं वगैरे किंवा मी बाहेर गेले, कुठं शॉपिंग केली किंवा काय, असे सगळे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटले. काय माहिती माझा तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतोय की नाही काय, कारण की मी डायरेक्ट बोलते. आता माईक वगैरे नाही आहे, त्याच्यामुळं मी नाही म्हणजे लावला वगैरे पण नाही आणि आता मी घेतला पण नाही आहे, म्हटलं बघू नंतर. तर असं तुम्हाला आवाज क्लिअर येत असेल, मी तेवढ्या मोठ्याने पण बोलते आणि बाहेर खूप गाड्यांचा आवाज वगैरे येतोय, तर तो इग्नोर करा. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही rangoli mat तयार करायला घेतली नवीन. आज नवीन डिझाईन आहे. तुम्हाला 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये गोल राऊंडमध्ये मस्तपैकी पूर्ण कलरफुल बनवली होती. म्हणजे आता बघा, प्रत्येकालाच रांगोळी येते असं नाही, म्हणजे काही काही अशा लेडीज आहेत की त्यांना पूर्ण ते बनवताच येत नाही. तर त्या काय करतात, त्यांच्याकडं काय ऑप्शन असतो, तर ते असे येतात ना छापे असतात ते, म्हणजे कसे लक्ष्मीच्या पावलाचा किंवा खूप मोठे मोठे छापे येतात, ते असे त्याच्यावरती रांगोळी टाकली, त्याला असं पसरवलं की छान डिझाईन बनते. तर मग त्यातलाच एक प्रकार म्हणलं तर याच्यामध्ये कसं आहे, डिझाईन काढता आली पाहिजे मेन म्हणजे. आता मी तुम्हाला जर हा व्हिडिओ खूप छान व्हायरल गेला आणि खूप छान अशा कमेंट आल्या तर त्याच्या मग काय लागतं इथपासून, तर कशी डिझाईन बनवायची इथपासून मी तुम्हाला सगळं सांगल. आणि यूट्यूबला खूप सारे व्हिडिओ आहेत, ते बघून पण तुम्ही करू शकता. पण हा मेन म्हणजे ही rangoli mat, याच्यामध्ये डिझाईनचा खूप मोठा रोल आहे. तुम्ही कलर तर भरूच शकता. एखाद्याने जर तुम्हाला अशी रांगोळी काढून दिली व्हाईट कलरमध्ये, जशी की आपली डेलीची रांगोळी असती, तर त्यात तुम्ही कलर असे सहज भरू शकता, बरोबर ना. पण हे याच्यावरती डिझाईन काढून मग कलर भरणं, मग ते खूप अवघड आहे. आणि ही डिझाईन तुम्ही दुसऱ्याकडून काढून घेणार आणि स्वतः कलर भरणार, त्याला काही फायदा नाही, त्याचा काही उपयोग नाही. तर मी तुम्हाला दाखवते, आज मी उंबरठा पट्टी बनवते माझ्या घरासाठी. तर ते रात्री मी केलं होतं, जरा थोडंच केलं होतं रात्री. आर्यनचे पेपर चालू आहेत, मला एवढा वेळ भेटत नाहीये आणि त्याच्या देखत मी हे जर करायला घेतलं ना की त्याला इंटरेस्ट येतो की हा मम्मी मी पण करतो, त्याला खूप आवडतं हे ड्रॉइंग खूप आवडते. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल, ही अशी छान अशी मी काढली आहे. आता तुम्हाला असं असं दाखवते, कारण की एवढं सगळं दिसतं का नाही काय माहिती. हे असं बनवलंय. तर हे 4 फुलं बनवलेत मी. तर हे काय मी छापून वगैरे नाही बनवले, नंतर बघणार आहे मी याचे आकार वगैरे बनवून ठेवल. पण हे मी लगेचच्या लगेच हे एक बनवलं, मग ते असं चारही मी सोबत बनवून घेतले.
आणि असं रात्री करायला लागले होते. लाईव्ह गेली होती मी थोड्या वेळासाठी, त्याच्यामुळे असं हे करत होते. नंतर नेटच गेलं, रेंजच गेली, मग ते बंद केलं. म्हटलं चला व्हिडिओ काढू. लाईव्ह गेलं ना की मध्ये मध्ये नेट प्रॉब्लेम येतो, काही पण होतो, समोरच्याला म्हणजे दिसत नाही. आणि तो पण व्हिडिओ अपलोडच करतो ना आपण यूट्यूबला, म्हटलं असा व्हिडिओ काढावा. तर चला आता मी जास्त बडबड नाही करत, तुम्हाला थोडंसं दाखवते. तर हे पहा, असं मी इथे ना खालचा बोर्ड घेतला आहे, कारण की खूप असा खाली बोर्ड नाही आहे माझ्याकडं, म्हणून मी असा बोर्ड लावला आहे. आणि ही गरम करायला ठेवलं आहे. आणि हे हे बघा असं आहे. तर ही अशी सगळी डिझाईन बनवून घेतली आहे. कॅमेरा सेट करता येई नाही मला ह्याच्यावरती, त्याच्यासाठी मी असं पकडलं एका हाताने. आर्यन असताना तुम्हाला खूप मदत झाली असती, तर काय हरकत नाही. आर्यन स्कूलला गेलेला आहे, आपण मॅनेज करू. आणि आता मला एका हाताने नाही येत करताय, आणि तुम्हाला नंतर व्यवस्थित दाखवेल. सध्या तरी ही डिझाईन बघून घ्या, कारण की काय होतं, डिझाईनच मेन आहे. आता आपल्याला इथं पण वेगळा कलर भरायचा आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, यूट्यूबला तुम्ही बघून कलर भरू शकता, पण का आपल्याला सेम त्यांच्यासारखंच करायचं आहे? आपण आपले आपल्या आवडीचे कलर भरायचे आहेत आपण याच्यामध्ये. तर नेहमी आपण रांगोळी काढतो ना, त्यावेळेस आपण बॉर्डर ब्लॅक म्हणजे काय होतं माहिती आहे का, व्हाईट करतो असं, म्हणजे रांगोळी काढताना. तर ती व्हाईट न करता म्हणजे हे आपण इथे आहे ना, हे ग्रीन भरलं आहे मी, आणि याच्याऐवजी आपण brown colour, dark brown colour किंवा ब्लॅक म्हणजे आवडत असेल तर भरायचा, छान वाटतो, काय हरकत नाही. पण इथे मी ग्रीन भरलं आहे, नंतर मी ब्लॅक वगैरे ब्राऊन वगैरे बघेल भरणार आहे. आता सध्या तरी हे पण पूर्ण मला ग्रीनच करायचं आहे, तर मी तुम्हाला पूर्ण क्लिअर झाल्यावरती दाखवते. आणि व्हिडिओला कमेंट आल्या पाहिजे की आम्हाला पूर्ण डिटेलमध्ये डिझाईन कशी काढायची आणि कलर कसे भरायचे, हे सगळं मला जेव्हा कमेंट येतील ना खूप साऱ्या, तर तेव्हा मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येईल. सध्या तरी मी तुम्हाला असा दाखवायचा प्रयत्न करते. तर चला मी हा कॅमेरा सेट करते आणि मग हे तुम्हाला दाखवते. आता मी समोरच्या म्हणजे हा बॅक साईडने कॅमेरा व्यवस्थित होत नाही आहे मला, तर फ्रंटने समोर दाखवणार आहे, तर थोडंसं तुम्हाला उलटं वगैरे दिसण्याची शक्यता आहे. तर मला जसं शक्य आहे तसं मी तुम्हाला आता दाखवते. तर चला. तर मी ही डिझाईन रात्रीच बनवली, म्हणजे रात्रीच मी कट वगैरे व्यवस्थित करून माप घेऊन बनवलं आहे. असंच काही बनवता येत नाही, माप वगैरे घेतलं व्यवस्थित. आणि आत्ता करत होते हे काम, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे म्हणून मी हा व्हिडिओ काढला. आणि आता हे मी थोडंसंच काम करणार आहे, कारण की आहे ना मला दुसरं पण काम आहे, पण मी तुमच्यासोबत आहे ना नक्की शेअर करीन. जसं जसं मी बनवल ना तसं तसं तुमच्यासोबत शेअर करीन. आणि ही ग्लूगन आहे ना, ही ग्लूगन एकदम हॉट हॉट म्हणजे इतकं गरम पाहिजे ना तेव्हाच हे छान चिटकलं जातं. आता मी तुम्हाला बघा चिटकवत आणि दाखवते, तर त्याला फार गरम गरम असतं तेव्हा चिटकून घ्यावं लागतं.
दिसतं तेवढं सोपं पण नाही आहे, पण शिकलं ना बरोबर येतं, तर तुम्ही पण शिकू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की जेव्हा पण मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करील ना, तुम्ही सबस्क्राईब केला असेल ना तर तुमच्या चॅनलवरती लगेच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्हाला बघायला भेटेल. आणि हे तुम्ही कधी पण शिकू शकता. सबस्क्राईब केल्यामुळे ना तुम्ही किती वेळेस बघून बघून हे शिकू शकता. तर मी तुम्हाला याची सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. जेव्हा मला खूप सारे कमेंट येतील तेव्हा मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवल. सध्या तर आहे ना मी ही डिझाईन आत्ता कंप्लीट नाही करणार आहे. आज संध्याकाळी वगैरे करल तेव्हा व्हिडिओ घेईन, तेव्हा दुसऱ्या दिवशी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करल. तर आता याची ना हाफ ग्लूगन म्हणजे ग्लूगनमध्ये ना हाफ ग्लू स्टिक झाली आहे, तर ही फुल स्टिक मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. पण ते मी जेव्हा व्हिडिओ बनवल किंवा ही डिझाईन जेव्हा मी करायला घेईल ना तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवल. सध्या हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जेव्हा मी पूर्ण ही डिझाईन पूर्ण करायला घेईल ना तेव्हा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तोपर्यंत बाय बाय.